खरं तर काल पाच वाजता प्रचार थांबला आणि आजपर्यंत ज्या काही निवडणुका आम्ही इतकी वर्ष पाहतो, तुम्हीही पाहतात, त्याच्यामध्ये निवडणुकीचा प्रचार पाच वाजता संपल्यानंतर दुसरा दिवस रिकामा आणि त्याच्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी मतदान, हे आत्तापर्यंतच्या निवडणुकीची प्रथा ही आजपर्यंत होती. या सरकारला काय हवंय याच्यासाठी म्हणून निवडणूक आयोग जे काही काम करते याच्यामध्ये काल त्यांनी एक नवीन नोटिफिकेशन काढलं की आज मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही पाच वाजेपर्यंत मतदारांना भेटू शकता. ही नवीन प्रथा, नवीन पद्धत कशी काय आली आणि कुठून आली ही काही कल्पना नाही. आणि आजच कशी अचानक आली, जी विधानसभेला का नव्हती, जी लोकसभेला का नव्हती, जी अगोदरच्या कुठच्याही निवडणुकांना का नव्हती, ती आत्ता कशासाठी आली? आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही मतदारांना जाऊन भेटू शकता पण पत्रकं वाटू शकत नाही, मग कदाचित पैसे वाटू शकता असं त्यांना म्हणायचं असेल. ही मुळात मुभा मिळाली का, दिली का, आणि हा कायदा बदलला का? हे नव्या नव्याने या सगळ्या गोष्टी ज्या आणल्या जात आहेत ह्या कशासाठी आणल्या जात आहेत? ह्याच्यातली अजून एक दुसरी गोष्ट, आता त्यांनी एक काहीतरी पाडू नावाचं एक काहीतरी मश मशीन आणलंय, प्रिंटिंग ऑक्झिलरी डिस्प्ले युनिट. हे कोणत्याही राजकीय पक्षाला सांगितलेलं नाही, कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलेलं नाहीये. मला असं वाटतं आता उद्धव ठाकरेंच्या पत्रावरती निवडणूक आयोगाला हे पत्र गेलेलं आहे की हे तुम्ही आम्हाला कधी दाखवलं नाही, हे नवीन काय युनिट आणलंय तुम्ही, हे लोकांनाही माहिती नाही, जनतेलाही माहिती नाही, आणि हे नव्याने तुम्ही आता हे त्या ईव्हीएम मशीनला लावणार आहात, हे काय मशीन आहे? म्हणजे हे दाखवावं, सांगावं इथपर्यंत पण गेलेलं नाहीयेत निवडणूक आयोग. जे त्यांना हवंय ते करतायत. ते वाघमारे ह्याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाहीयेत. अर्थात आत्ताच्या सरकारने हा वाघ कधीच मारून टाकलाय, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं काही अपेक्षा नाहीयेत. परंतु ही कोणती प्रथा आणि हे कोणत्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावरती रोजच्या रोज हे कायदे बदलतायत, हा काय प्रकार आहे? मला असं वाटतं की पत्रकार म्हणून तुम्ही देखील ह्या गोष्टींचे प्रश्न त्यांना विचारले पाहिजेत, जनतेने पण विचारले पाहिजेत की हा काय प्रकार सुरू आहे तो. आणि ज्या म्हणजे सरकारला जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट करून देण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग आहे का? त्यांना ज्या काही सुविधा हव्या आहेत आता सरकारला, त्याच्यासाठी म्हणून आता निवडणूक आयोग काम करतंय का? हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. माझी आमच्या दोन्ही पक्षाच्या सर्वच इतर राजकीय पक्षांच्या माझ्या सर्व माझे सहकारी जे काम करणारे आमचे सगळे जेवढे सहकारी आहेत, शिवसैनिक आहेत, महाराष्ट्र सैनिक आहेत, या सगळ्यांना आम्हाला सांगायचे की सतर्क राहा.
की तुम्ही आपल्या विभागामध्ये आपल्या बूथवरती कोणकोणत्या गोष्टी चालू आहेत याच्यावरती तुमचं लक्ष असलं पाहिजे. हे आत्ता जे सत्ताधारी पक्ष आहेत ह्यांचे जे उमेदवार जे लोकांकडे जात आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवा, हे कुठे काय पैसे वाटतायत, कारण आता अनेक रील्स ही आत्ता बाहेर आलेली आहेत, तुमच्या मार्फतही अनेक गोष्टी बाहेर आलेल्या आहेत की याच्यामध्ये कशा प्रकारे पैसे वाटले जात आहेत. भारतीय जनता पक्षाच्या आणि शिंदेच्या त्या पॅम्पलेटच्या आतमध्ये पाच पाच हजार रुपये टाकून ते पैसे वाटले जात आहेत. <clears throat> त्यातल्या आनंदाच्या अनेक काही गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये लोक नाकारतात पण आहेत, ही पण एक आनंदाची गोष्ट आहे. परंतु या सगळ्या गोष्टींसाठी हारलेली गोष्ट परत पुरा जिंकण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग सरकारला मदत करतंय, हे आम्हाला हा आमचा निश्चित आरोप आहे निवडणूक आयोगावरती. आणि मला असं वाटतं की जनतेने आणि <clears throat> Shiv Sena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षातल्या सर्व माझ्या आमच्या सहकाऱ्यांना महाराष्ट्र सैनिकांनी आणि शिवसैनिकांनी सतर्क राहावं, एवढंच फक्त सांगण्यासाठी आज तुमच्यासमोर आलो.
साहेब, हा
काल काल निवडणूक आयुक्तांना या संदर्भात आम्ही स्पष्टपणे विचारलं गेलो होतं की काल काल आम्ही निवडणूक आयुक्तांना काल हे
एक एक मिनिट, तुम्ही कॅमेरामन जर गप्प बसलात तर बरं होईल.
काल आम्ही निवडणूक आयुक्तांना हाच प्रश्न विचारला की तुम्ही पाच नंतर घरोघरी का प्रचाराला वेळ देत आहात. वारंवार विचारला गेल्यानंतर तरी त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर देणं टाळलं होतं, परंतु शेवटी त्यांनी सांगितलं की हा जुनाच नियम आहे आणि आम्ही आता तो
नाही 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 पण या निवडणुकीला का ही गोष्ट विधानसभेला का नाही, ही गोष्ट लोकसभेला का नाही आली? या निवडणुकीला असं काय वाटलं की तो जुना नियम परत बाहेर काढावा?
ईव्हीएम पण जुनी आहेत.
ईव्हीएम पण जुनी आहेत आणि हे जे काय नवीन मशीन आणतायत त्याच्यावरती त्यांचं असं म्हणणं आहे की ती ईव्हीएम ची मशीन जुनी झाली आहे म्हणून आम्ही त्याला एक युनिट लावतोय, इमर्जन्सी वापरले.
इमर्जन्सी हा शब्द वापरला, इमर्जन्सी.
जी काय मशीन्स आहेत ती आम्हाला कोणाला माहिती पण नाहीये, तुम्हालाही माहिती नाहीये, लोकांनाही माहिती नाहीये हे काय आहेत ती मशीन्स. म्हणजे काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि काय प्रकारच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, मला असं वाटतं की ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे, घेतली पाहिजे आणि आमच्या लोकांनी सतर्क राहावं, एवढंच फक्त मला आपल्याला सांगू
साहेब, दोन हजार बारा दोन हजार बाराचा परिच्छेद त्यांनी वाचून दाखवला का?
आता तुम्ही विनंती करता आहात, ते जे ते जे यंत्र आहे या
पत्रकार परिषदेत दोन
मला असं वाटतं ह्याचं उत्तर दिलं मी,
या यंत्राच्या बाबतीत
याच प्रश्नाचं उत्तर दिलं ना मी आता.
त्यांनी दोन हजार बारा
मी त्यांनी हाच प्रश्न विचारला, तेच तेच प्रश्न नका विचारू, नवीन काय असेल विचारू.
या यंत्राच्या बाबतीमध्ये पत्र लिहिलेलं आहे, परंतु त्या व्यतिरिक्त करण्यासारखं काय? आता आता तुम्ही निवडणूक आयोगाला जी मागणी मागणी नेमकी काय करता, ते डिस्कनेक्ट करण्यात यावं, जुनी जी पद्धत आहे तीच पद्धत वापरली गेली पाहिजे.
नाही नाही अहो प्रश्न अर्थातच ना, अर्थातच ना, हे कुठचं मशीन आहे, हे दिसतं कसं, यातनं काय होतं हे तुम्हाला राज साधी गोष्ट आहे. आता ईव्हीएमचं मशीन असतं, तिथे तुम्ही त्या बूथवरती लोकांना बोलवता, सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना बोलवता, बटन दाबायला सांगता, त्यांना सांगता की क्लिअर आहे, बरोबर की नाही, दाखवता की नाही. हे आतापर्यंतची प्रथा आहे. हे नवीन मशीन जे आलंय हे राजकीय पक्षांना दाखवावंसं पण नाही वाटलं.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामधनं गडबड होणार नाही परत मतदानामध्ये, याची गॅरंटी कोणी घ्यायची? म्हणजे इतकी बेबंदशाही चालू आहे. आम्हाला आज असं वाटलं म्हणून आम्ही आज असं केलं. असं कुठ ही कुठची लोकशाही चालू आहे? ही कोणत्या निवडणुका सुरू आहेत? मी आपल्याशी आता फक्त एक पाच सहा मिनिटं बोलण्यासाठी आलोय आणि मला आज काही मला पत्रकारांचे मला फोन आले आणि त्याच्यावर त्यांनी मी याच्यावरती प्रतिक्रिया द्यावी म्हणून मला सांगण्यात आलं. त्याच्यामुळे मी एक पाच मिनिटं आपल्याशी हा विषय बोलणार आहे आणि संपणार आहे. खरं तर आता मला प्रेस घेणं किंवा आता काही बोलणं, कारण माझ्या मुलाखती झालेल्या आहेत, सभा झालेल्या आहेत, भाषणं झालेली आहेत, त्याच्याबद्दल अनेक गोष्टी मी बोललेलो आहे. परंतु काल आमची जिथे सभा झाली शिवतीर्थावरती, तिथेच काल देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि बाकी सगळ्या मंडळींची एक सभा झाली आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की राज ठाकरे जे गौतम अदानीबद्दल जे बोललेले आहेत, तर त्याच्यामध्ये मग त्यांनी टाटा, अंबानी आणि इतर सगळ्या उद्योगपतींचा पण विषय काढला आणि त्या उद्योगपतींचं देखील ग्रोथ झालेली आहे अशा प्रकारे त्यांनी गोष्ट सांगितली. मुळात मी माझ्या भाषणामध्ये पण मी ही गोष्ट सांगितली होती, हा विषय कुठच्या उद्योगपतीच्या विरोधातला किंवा उद्योग समूह किंवा उद्योग येऊ नये याच्या विरोधातला हा विषय नाहीये. विषय आहे की उद्या अंबानी असतील, टाटा असतील, इतर उद्योग समूह असतील, बिर्ला असतील, कोणी हिंदुजा असतील, अजून कोणी लोक असतील, त्यांना इथपर्यंत पोहोचायला साधारणपणे पन्नास साठ शंभर वर्ष लागलेली आहेत. पण यांच्याही पलीकडे एक माणूस जातो आणि तो दहा वर्षातच फक्त मोठा होतो. माझा विषय तिकडे आहे. म्हणजे उद्या तुमचं सिमेंट पासून, स्टील पासून, पोर्ट्स पासून, एअरपोर्ट पासून, विजेपासून या सगळ्या गोष्टींची मोनोपॉली ज्या वेळेला एका माणसाकडे यायला लागते त्यावेळेला एखादा माणूस हा या देशाला वेठीस धरू शकतो आणि त्याला सगळ्या गोष्टी पुरवणारं हे केंद्र सरकार ज्या वेळेला असतं आणि त्यांना ज्या वेळेला केंद्राकडनं ज्या वेळेला पूर्णपणे एक रेड कार्पेट असतं आणि कुठेही जा आणि काही करा, माझा आक्षेप इकडे आहे. उद्या उद्योगधंदे वाढले, उद्योगपती वाढले, उद्योग आल्यानंतर इथे रोजगार निर्माण होतो, रोजगार निर्माण झाल्यावरती बाबा घरं उभी राहतात, मुलं मुली उभी राहतात, त्यांच्या त्यांना नोकऱ्या मिळतात, त्यांचे संसार उभे राहतात. त्याच्यामुळे उद्योगाला विरोध आहे वगैरे हे असल्या मूर्खपणा माझा बोलण्यातनं नव्हता आणि नाही आणि येणारही नाही कधी.
परंतु एक गोष्ट मला आपल्याला नमूद करू इच्छितो मी आपल्या समोर की या सगळ्या याच्यामध्ये अंबानी घ्या, टाटा घ्या, अजून कोणी उद्योगपती घ्या, बिर्ला घ्या, कोणी यांनी यांची एम्पायर स्वतः उभी केलेली आहे, यांनी यांचे उद्योग स्वतः उभे केलेले आहेत. म्हणजे आज जर समजा तुम्ही विमानतळ ही एक जर समजा गोष्ट बघितली तर सात का आठ विमानतळ आज गौतम अदानींना देण्यात आलेली आहेत केंद्र सरकारकडनं, आणि त्यातलं फक्त एक नवी मुंबईचं विमानतळ सोडलं तर एकही विमानतळ हे गौतम अदानीने बांधलेलं नाही. ही दुसऱ्यांनी बांधलेली, दुसरे चालवत असलेली किंवा केंद्र सरकारच्या हातात असलेली ही सगळी विमानतळं आहेत. त्याच्यामुळे एक विमानतळ सोडलं तर दुसरं कोणतंही विमानतळ हे गौतम अदानीने उभं केलेलं नाही. पोर्ट्स याच्यामध्ये एक मुंद्रा पोर्ट सोडलं तर जेवढी पोर्ट्स आता त्या गौतम अदानीच्या हातामध्ये आता आहेत त्यातलं एकही पोर्ट हे गौतम अदानीने स्वतःहून उभं केलेलं पोर्ट नाही. ही दुसऱ्यांची पोर्ट्स होती, त्यांना गन पॉइंट वरती आणून त्यांच्याकडनं ही संपूर्णपणे पोर्ट्स विकत घेतलेली आहेत. ज्या व्यवसायामध्ये गौतम अदानी कधीही नव्हते तो सिमेंटचा व्यवसाय, ज्याच्यामध्ये ते कधीही नव्हते, याच्यामध्ये ते अल्ट्राटेक आणि अंबुजा आणि इतर ज्या काही कंपन्या आहेत या विकत घेऊन हा माणूस आज या क्षणाला दोन नंबरला सिमेंटच्या व्यवसायामध्ये गेलेला आहे. आज बिर्ला एक नंबरला आहे, दोन नंबरला हा. गेल्या दहा वर्षामध्ये एक माणूस सिमेंटच्या व्यवसायामध्ये दोन नंबरला जातो, दुसऱ्यांचे व्यवसाय खेचून दुसऱ्यांचे व्यवसाय हातामध्ये घेऊन. पॉवरचं पण तसंच आहे, स्टीलचं पण तसंच आहे, अनेक उद्योग तसे आहेत. सो मला फक्त मुख्यमंत्र्यांना सांगायचंय की हा विषय हा कोणाच्या ग्रोथचा नाहीये. ग्रोथ कशी होतीये, उद्योग स्वतः उद्योगपतीची वाढ कशी होतीये, तर ती वाढ मला असं वाटतं समजून घेणं हे गरजेचं आहे. देशातल्या प्रत्येक नागरिकाने समजून घेणं गरजेचं आहे. उद्या हा एकच माणूस या देशाला वेठीस धरू शकतो. याचं उत्तम उदाहरण जर समजा आता आपल्याला बघायचं असेल तर जे या देशामध्ये आता इंडिगोने केलं, संपूर्ण सगळा देश अख्खा स्टँड स्टील वरती आणला आणि सगळी विमानतळ ज्यावेळेला आज बंद झाली, पासष्ट टक्के आज हवाई वाहतूक ही एकट्या इंडिगोकडे देण्यात आली आणि त्याच्यातनं एका एअरलाईनने व्यवसाय बंद केल्यानंतर किंवा ठप्प केल्यानंतर देशाचे काय हाल होतात हे आपण पाहिले. मला असं वाटतं हा धोका सर्वाधिक आहे आणि तो धोका मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी समजून घेणं गरजेचं आहे किंवा त्यांना समजणं गरजेचं आहे किंवा अर्थात समजलं असेल पण ते आता सांगतील तरी कोणाला.
तर ही गोष्ट प्रामुख्याने मला असं वाटतं की लोकांसमोर जाणं गरजेचं होतं. आणि हे उद्योग उभे करत असताना गौतम अदानींना अर्थसहाय्य कुठून झालं, कोणकोणत्या बँकांना आणि कोणकोणत्या इतर इन्स्टिट्यूशन्सना यांना अर्थसहाय्य करायला लावलं. उद्या जर अशा प्रकारचं जर उद्या गोष्टी कोलॅप्स झाल्या तर नोकऱ्यापायी नोकऱ्या जातील, देश बर्बाद होईल आणि सगळं हा एक दिवस देश ठप्प होईल. माझा सांगण्याचा उद्देश हाच होता. आणि एक ते टूल वापरून ज्यावेळेला महाराष्ट्रामधली शहरं ज्यावेळेला काबीज करायला जेव्हा तुम्ही जाता, तो धोका मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी खूप मोठा आहे. त्यावरतीच माझं भाष्य होतं, हे मला तुम्हाला फक्त सांगायचं. ठीक आहे, धन्यवाद.
काय?